तुम्हाला थांबावं लागेल, तुमचा पुढच्या वेळी विचार करू, परंतु सध्या जरा तुम्ही थांबा. हा राष्ट्रवादीवर प्रेम करणारा तालुका आहे हे पुन्हा एकदा त्यावेळी खरं म्हणजे सिद्ध झालं. पवारसाहेबांचा फोन येणं न येणं किंवा त्यांच्या शब्दाला तर आपण मान देणारच, परंतु माझा निर्णय पक्का आहे की मी निवडणूक लढवणार आहे.
लढवणार. जे महाविकास आघाडीमध्ये जागांचं सूत्र जे आहे, ज्याच्याबद्दल बोललं जात आहे की जो ज्या पक्षाचा स्थानिक आमदार आहे, समजा पुरंदरमध्ये जर काँग्रेस आत्ता विद्यमान आमदार असेल तर ती जागा त्या पक्षाकडे जाणार, मग अशा वेळेस तुमची भूमिका काय असणार?
नाही, आता त्याच्यात थोडंसं इतिहासातही जावं लागेल की मुळात हे जागांचं वाटप ह्या दोन पक्षामध्ये लोकशाही विकास आघाडी म्हणून किंवा महाराष्ट्र विक मविआ म्हणून पहिल्यांदा दोन हजार चारला झालं. ही जागा क्लिअर कट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला आलेली होती. तिथून अशोकरावजी टेकावडे हे विजयीसुद्धा झाले, आमच्या पक्षाचे नेते. त्याच्यानंतर दोन हजार नऊला याच पक्षाचे दिगंबरराव दुर्गाडे, आत्ता जे पी डी सी सी बँकेचे अध्यक्ष आहेत, ते उभे राहिले, पण त्यांना पराभव पत्करावा लागला कारण काँग्रेसमधून बंडखोरी झाली. हे मी काही टीका म्हणून कोणावर करत नाही, हा एक इतिहासाचा भाग आहे म्हणून सांगावं लागतंय की ते पराभूत झाले आणि शिवसेनेचा उदय झाला आणि विजयराव शिवतारे विजयी झाले. दोन हजार चौदाला सगळे सगळ्या विरुद्ध लढले, त्याच्यामुळे त्याच्यात कोणाला दोष देण्यात हे करण्यात काय अर्थ नाही. आणि दोन हजार चोवीस चौदाला कुठल्याही पक्षाची साथ नसताना सुप्रिया सुळेंना बहात्तर हजार मतं पडली, त्याच्यामुळं तालुका हा राष्ट्रवादीवर प्रेम करणारा तालुका आहे हे पुन्हा एकदा त्यावेळी खरं म्हणजे सिद्ध झालं. दोन हजार एकोणीसला पवारसाहेबांचा एक असं इच्छा होती की विजयराव शिवतारे यांच्या भाषणामधून काही चुका झाल्या असतील, काही टीका झाल्या असतील, ते थोडंसं अयोग्य वाटल्यामुळं एक निर्णय घेण्यात आला की बुवा आपण एकत्रितरित्या लढलं तर आपण ही निवडणूक जिंकू शकतो. म्हणून मलाही फॉर्म भरण्याला सांगण्यात आलेलं होतं, फॉर्म तयारही होता, सबमिट करायचा राहिला होता किंवा सादर करायचा राहिला होता. एक दोन तीन दिवस अगोदर, शेवटचा जो दिवस होता चार ऑक्टोबर दोन हजार एकोणीस, त्याच्या दोन दिवस अगोदर सांगण्यात आलं की तुम्हाला थांबावं लागेल, तुमचा पुढच्या वेळी विचार करू, परंतु सध्या जरा तुम्ही थांबा. तुम्ही दोघंही पक्ष, म्हणजे व्यक्ती महत्त्वाच्या नसतात, दोघंही पक्ष उभे राहिले, संजय जगताप असतील त्या पक्षाचे किंवा इकडनं माझी तयारी, पण आम्ही दोघं सोडून आणखी समजा उदाहरण गृहीत धरा की दोन उमेदवार होते, तर मग डिव्हिजन ऑफ वोट होऊन तिसऱ्याचा फायदा होण्यापेक्षा त्यावेळी मला थांबवण्यात आलं. आता यावेळी मात्र माझी थांबण्याची अजिबात तयारी नाही, कारण मी सतत काम करत आलेलो आहे.
बरं, ओके. पण याच्यामध्ये पुन्हा दोन हजार एकोणीस सारखाच पवार साहेबांचा फोन आला तरी तरी तुम्ही थांबणार नाही?
नाही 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 आता पवारसाहेबांचा फोन येणं न येणं किंवा त्यांच्या शब्दाला तर आपण मान देणारच, परंतु माझा निर्णय पक्का आहे की मी निवडणूक लढवणार आहे.
लढवणार.